गाजराचा हलवा तर सर्वच जण बनवतात, पण तुम्ही ही गाजराची ही रेसिपी ट्राय करून पहा. शंभर टक्के नाही दोनशे टक्के गॅरंटी देते या रेसिपीच्या प्रेमात पडाल. नमस्कार, मी शुभांगी Kitchen Club Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला गाजरापासून अशी रेसिपी दाखवणार आहे, ती खाऊन नक्कीच तुमचे मन तृप्त होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम लाल बुंद गाजर घेतले आहेत. थंडीचा सीझन चालू आहे, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाजर उपलब्ध आहेत. गाजराला स्वच्छ धुवून याची वरची साल मी काढून घेतली आहे आणि त्याचे देठ पण काढून घेतलेले आहे. हे आपण किसून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी ही किसणी घेतलेली आहे. याची ही सर्वात मोठी साईज आहे ना, त्याने आपण गाजर किसणार आहोत. छोट्या होलच्या साईडने पण तुम्ही हे गाजर किसू शकता, परंतु शक्यतो मोठ्या साईडने गाजराचा किस करा, कारण खातानी याची टेस्ट खूप भारी लागते. संपूर्ण गाजर मी अशा पद्धतीने किसून घेतली आहे. हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे मी तीन मोठे चमचे इंद्रायणी तांदूळ पंधरा मिनिटांसाठी भिजायला ठेवला होता. तुम्ही याच्याऐवजी कुठलाही सुगंधी तांदूळ वापरू शकता. यातील दोन चमचे भिजवलेला तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून पल्स मोडवर फिरून घेणार आहोत. जास्त बारीक पण करून घ्यायची नाही, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा करायचा आहे. कढईत मी चार चमचे साजूक तूप गरम करायला ठेवले आहे. त्यात हे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. इथे मी काजू आणि बदामाचे असे छोटे छोटे काप करून घेतले आहेत. हे तुपात घालून तळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. छान तळले आहेत, प्लेटमध्ये काढूया आणि यातच हे बेदाणे पण टम्म फुगेपर्यंत तळून घेणार आहोत. बेदाणे तळायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही यात पिस्ता पण वापरू शकता. तळलेले बेदाणे काढून घेऊया आणि राहिलेल्या तुपात आपण किसलेले गाजर घालूया. तुपाचे प्रमाण थोडं कमी अधिक तुम्ही करू शकता. चार ते पाच मिनिटे याला मस्त परतून घेऊया, म्हणजे गाजराचा किस छान सॉफ्ट होईल. पाच मिनिटांनंतर पहा, गाजराचा किस सॉफ्ट झाला आहे, छान तुपामध्ये परतला गेला आहे. आता यात ॲड करूया एक लिटर फुल फॅट दूध. दूध मी गरम करून गार केलेले घेतले आहे. सायसकट दूध मी वापरत आहे. याला चांगले मिक्स करूया आणि आता यात मगाशी बारीक केलेले तांदूळ घालणार आहोत आणि पाच मिनिटे हलवत राहायचे, म्हणजे तांदूळाचे कण कढईला चिटकणार नाहीत. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली ही गाजराची खीर थोडीशी पातळच वाटत आहे. आता याला घट्टसर होण्यासाठी मगाशीच्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे एक चमचा भिजवलेले तांदूळ घेऊया. यात मी थोडंसं पाणी पण ठेवलं आहे, म्हणजे एकदम स्मूथ पेस्ट तयार होते. यात मी दहा भिजवलेले काजू घालणार आहोत. काजूच्या पेस्टने आपली खीर घट्ट तर होईलच, पण याने टेस्ट पण खूप भारी लागते. चार विलायचीचे दाणे यात घालूया, म्हणजे वरतून विलायची पावडर नाही घातली तरी चालेल. यातच मी ही पाऊण वाटी साखर घालणार आहे. तुम्हाला खीर कितपत गोड पाहिजे आहे त्या अंदाजाप्रमाणे साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. हे पहा, मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा, एकदम कंडेन्स मिल्कसारखी ही पेस्ट तयार झालेली आहे. ही आता आपण खिरीमध्ये घालूया. या पेस्टनेच खिरीला पटकन दाटसरपणा यायला मदत होते, जास्त वेळ शिजवत बसावं लागत नाही. काजू वापरल्यामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते, म्हणून काजू अवश्य घाला. याला पुन्हा एकदा मिक्स करूया आणि पाच मिनिटांसाठी आणखी शिजवून देऊया, म्हणजे आपली खीर मस्त दाटसर होईल. आता यात मगाशी तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स म्हणजेच काजू बदामाचे काप व बेदाणे घालूया व मिक्स करूया. तयार आहे आपली खूप चविष्ट अशी गाजराची खीर. याच्यापेक्षा जास्त घट्ट जर केली तर थंड झाल्यावरती आणखीनच घट्ट होईल, म्हणून आता गॅस बंद करूया. ही खीर तुम्ही गरमागरम पण खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करून पण खाऊ शकता. अप्रतिम लागते. शिवाय फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस आरामात टिकते, म्हणून कुणी पाहुणे मंडळी येणार असतील तर आदल्या दिवशीच ही खीर तुम्ही बनवून ठेवू शकता. टेस्टी गरमागरम गाजराची खीर सर्व करूया. वरतून थोडेसे सजावटीसाठी बदामाचे काप घालूया आणि तयार आहे आपली झटपट तयार होणारी गाजराची खीर. नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज रेसिपीज घेऊन येईल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.